आज आपण अ, कैलास नगर येथे जो ज्येष्ठ नागरिक कट्टा बांधलेला होता, बऱ्याच वर्षापूर्वी इथे एक मोठी कचराकुंडी होती. ज्यावेळेस मी प्रथम निवडून आले आणि हा प्रभाग माझ्याकडे नव्याने आला, तेव्हा इथे अनेक नागरिकांची मागणी होती. आकांक्षा बिल्डिंग असेल, न्यू फुलोरा बिल्डिंग असेल, त्यांची पहिल्यापासून कचराकुंडी समोरील सोसायटी अशी या चौकाची ओळख होती. तर सर्वप्रथम मी निवडून आल्यानंतर इथे आपल्या नगरसेवक नि निधीतून ज्येष्ठ नागरिक कट्टा बांधला. त्याच्यानंतर बरेच वर्ष हा कट्टा अ, चालू होता. नागरिक अ, ज्येष्ठ नागरिक येथे बसत होते. पण अ, काही अ, अतिवृष्टीमुळे येथे थोडंसं ज्येष्ठ नागरिक कट्ट्याची दुरावस्था झालेली. तर आताच मागच्या आठवड्यामध्ये ह्या संपूर्ण ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचं नूतनीकरण करून घेण्यात आलं आणि त्यानिमित्ताने हा कट्टा अ, पुन्हा सुरू करण्याचा योग आला आणि आज आपल्या नेत्रशिबिराच्या माध्यमातून हा कट्टा नागरिकांसाठी मी आज खुला केला. जवळपास अ, आत्ताच अ, अ, सुरुवात झाली आहे या शिबिराला आणि मला असं वाटतं की शेकडो नागरिक नक्कीच या शिबिराचा लाभ घेतील. या शिबिरामध्ये प्रामुख्याने मशिनीद्वारा नेत्र तपासणी आपण करत आहोत. त्याच्यानंतर ज्या डोळ्यांचा तिरळेपणा, काचबिंदू, मोतीबिंदू अशा काही समस्या असल्यास त्यांना येथे प्राथमिक स्वरूपात तपासणी करून नंतर त्या व्यक्तींना डॉक्टर अग्रवाल यांच्या हॉस्पिटलमध्ये मोफत पिकअप ड्रॉप अवेलेबल करून अ- अत्यंत अल्प दरामध्ये आपण त्यांचं ऑपरेशन करून देणार आहोत. आणि ज्यांना काही चष्म्याचा नंबर आलेला आहे त्यांच्यासाठी अल्प दरामध्ये आपण चष्मे देखील उपलब्ध करून दिलेले आहेत. मी सर्व महिला आघाडी कार्यकर्ते आणि येथील नागरिकांचे आभार मानते की त्यांनी ही संधी दिली मला इथे आपलं शिबिर आयोजित करण्याची आणि या संधीचा त्यांनी फायदा घेऊन मला देखील आनंदित केलेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.